जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
ओम नमः शिवाय, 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 हर हर भोले नमः शिवाय. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूत, मी मी म्हणणाऱ्या पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा माझा आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत या चातुर्मासातील सगळ्यात पवित्र आणि शेवटचा, ज्याला शिरोमणी म्हणतो आपण, असा महान मास हा कार्तिक. या कार्तिक मासातील शेवटच्या टप्प्यातील अध्यात्मातील सगळ्यात पवित्र असा दिवस, काळ, सुवर्णकाळ ज्याला म्हणतो, ज्याला भक्तीचा मार्गातनं गेल्यानंतर जी मुक्ती मिळवण्याचं क्षण आहे तो आज, उद्या आणि परवा हे पवित्र आहेत.
या काळामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. चहूकडे दिवाळीपासूनचा काळ तर सगळ्यात पवित्रच असतो. पै पाहुण्यांचं येणं जाणं असतं, सगळ्यांना गोडधोड देण्याचा काळ. आणि अशा काळामध्ये आपण पाहिलात मागच्या प्रवचनामध्ये जी बारा महिन्यातनं या कार्तिक महिन्यात येणारी अष्टमी गोपाष्टमी असते आणि या गोपाष्टमीच्या दिवशी आपण गोपूजन करतो आणि गोपूजनाने गोवाच्या पदस्पर्शाने पावन झालेले आपले पवित्र असे मंदिर म्हणजे घर. आणि त्याचबरोबर आपण तुळशीचं लग्न लावतो. तुळशी विष्णुपद मिळवलेले एकमेव अशी माता आहे, त्याचा पण आपण इतिहास पाहिला. आणि त्याचबरोबर कार्तिक मास, या कार्तिक मासामध्ये अनेक तीर्थटन करायचा असतो. तिथे दान असेल, जप असेल, साधना असेल, त्याचबरोबर स्नान मात्र पवित्र असं मानलं गेलेलं आहे या मासामध्ये. या मासामध्ये कृष्णा असेल, वेण्णा असेल, यमुना, कावेरी, गंगा, सरस्वती, नर्मदा या पवित्र तीर्थी जाऊन आपण स्नान करायचं असतो. काळ थोडासा वाईट आहे. या काळामध्ये आपण घरी जरी आपल्या म पवित्र अशा मंदिरामध्ये सुद्धा आपण स्नान जर करायचं ठरवलं तर प्रत्येक तांब्यागणीस आपण प्रत्येक तीर्थाचं जर नामस्मरण केला तर नामस्मरण करत जर आपण स्नान केला तर ते गंगेचं पावित्र्य आपल्याला आता घरीसुद्धा मिळू शकतो. एवढं पावित्र्य आपल्या या मासामध्ये आहे. या मासामध्ये तेवढं महात्म्य आहे. आपण घरी स्नान करत असताना हे म्हणत करा आणि स्नानानंतर प्रथम माता पित्यांचं चरण स्पर्श करा. कारण अनेक पुराणामध्ये सांगितलेलं आहे, अनेक ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे की मातेच्या चरणावर विश्वातील सर्व तीर्थ तिथे एकत्र आलेले असतात आणि सर्व तीर्थाचं दर्शन आपल्या मातेच्या चरणावर माथा टेकवल्यानंतर मिळत असतो असं पुराण सांगतात. मग एवढं पावित्र्य आपल्या मातेच्या चरणावर जर असेल तर प्रथम आपण संकल्प केला पाहिजे की स्नानादी उरकल्यानंतर प्रथम मातेच्या चरणावर आपला माथा टेकवला पाहिजे आणि तदनंतर पित्याच्या चरणावर आपला माथा टेकवला पाहिजे. एवढं महात्म्य त्यामध्ये आहे आणि सांगितलेलं आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला बोध करताना सांगितलेला आहे, महाभारतामध्ये आलेला आहे हा उल्लेख. इतकं पावित्र्य या कार्तिक मासामध्ये आहे की एकदा योगायोगाने सीता प्रभू रामचंद्र लक्ष्मण जेव्हा वनवासात गेले, वनवासात गेल्यानंतर भरत राजे हे आजोळ्यात होते. आजोळ्यात असल्यानंतर त्यांना समजलं की माझे बंधू वनवासात गेलेले आहेत. ते आजोळ्यातनं आले आणि आल्यानंतर अयोध्या नगरीमध्ये कौशल्याकडे पाहिले तर कौशल्यांचं थोडीशी नजर तिरकी वाटली. त्यांनी अन्यान्य मार्गाने समजावून सांगितलं की केवळ माझ्यामुळे भरत हे दशरथ राजाचा चिरंजीव आहे आणि माझे मोठे बंधू राम प्रभू रामचंद्र हे माझ्यामुळे वनवासात गेलेत असं तुमचं समज आला असेल तर तो चुकीचा आहे. असं अन्यान्य मार्गाने समजावून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला भरतराजांनी कौशल्य मातेंना. तरी कौशल्य माता समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. तेव्हा भरत राजांनी सांगितलं की कार्तिक मासामध्ये येणारी पौर्णिमा, जी कार्तिक मासामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला जो दान करतो, जो जप करतो, जो तीर्थदान करतो, जो स्नान करतो, तो त्याला जेवढं पुण्य मिळतंय, जर मी खोटं बोलला असेल तर तेवढं मला पुण्य मिळू नये. माझी अपेक्षा, माझी लालसा युवराज पदावर असेल तर मला तो पुण्य मिळणार नाही. आणि माझी स्वच्छ भावना आहे, माझे बंधूच थोरले आहेत आणि त्यांनाच राजपद मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठीच मी धडपडतो असं त्यांनी सांगितल्यानंतर तेव्हा ते कौशल्य मातेचा विश्वास त्याच्यावर बसला. म्हणजे मला सांगा, आपण एक खोटं शब्द सांगत असताना, हे बोलत असताना जे वर्षभर अन्यान्य मार्गाने आपण खोटं बोलत आलेलो आहोत, जर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर संकल्प केलात की आजपासून मी खोटं बोलणार नाही, आजपासून आईवडिलाच्या चरणावर माथा टेकवल्याशिवाय मी बाहेर पडणार नाही, एवढं जर संकल्प केला तर तुमचे मागच्या जन्मातले आणि आता उर्वरित आयुष्यसुद्धा सुखाचा जाईल, मागच्या जन्मातले सगळे दोष निघून जातील. एवढं महात्म्य येणाऱ्या पौर्णिमेमध्ये आहे, लक्षात ठेवा. हे त्रिपुरारी पौर्णिमा आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये आहे. त्रिपुरारी नाव कसं पडलं? त्रिपुरारी पौर्णिमा आपण म्हणतो, कार्तिक पौर्णिमा म्हणतो. खूप पवित्र आहे. त्या दिवशी शंकराच्या मंदिरामध्ये दिवे लावायचा असतो, दीपोत्सव करायचा असतो. याच्या पाठीमागचा थोडासा इतिहास पाहिला तर पूर्वी एक त्रिपुरारी नावाचा एक त्रिपुरासूर नावाचा एक दैत्य होऊन गेला. खूप महाबलाढ्य असं दैत्य होतं. एक लाख वर्ष त्यांनी साधना केली, तप केला, कठोर तप केला. आणि कठोर तप इतकं कठोर केला की सगळे देवता सुद्धा त्याचं तप भंग करण्यासाठी अनेक अप्सरा पाठवल्या. अनेक वर्षा मोठ्याने वर्षा झाला, वादळ झाला. वादळ सर्व देवतांनी प्रयत्न केला की त्याचा तपभंग करण्यासाठी, सगळ्यांनी प्रयत्न केला पण तपभंग झाला नाही. एक लाख वर्ष त्यांनी तप साधना केल्यानंतर ब्रह्मदेव जागे झाले. सर्व देवता ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विनंती केली की त्याच्या तपोबलाने पृथ्वी हलते, एवढं सामर्थ्य त्याच्याकडे प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी उपाय करा. तेव्हा ब्रह्मदेव सर्व देवासह जो जिथे साधनेला बसला होता त्रिपुरासूर, त्या ठिकाणी ते गेले आणि त्रिपुरासुराला त्यांनी सांगितलं की बाबा तुझी तप साधना पूर्ण झालेली आहे, तू मागशील ते आम्ही वरदान तुला देऊ, असं ब्रह्मदेवाने सांगितलं. सांगितल्यानंतर त्रिपुरासूर म्हणाला की मला मृत्यू येता कामा नये, <clears throat> मला मृत्यू येता कामा नये, असं मला वरदान द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की काही कल्पांती कल्पानंतर सुद्धा आम्हाला मृत्यू आहे, मग आम्हाला ज्यांना मृत्यू आहे तो मृत्यूवर विजय मिळवण्याचा तुला कसा आशीर्वाद द्यायचा? मग त्रिपुरासूर म्हणाला की तुम्हाला हे वरदान देता येत नसेल तर मला मनुष्य, निशाचर, राक्षस, गंधर्व, किन्नर आणि देव या आणि रोग आणि स्त्री यांच्या हस्ते मृत्यू येता कामा नये. ब्रह्मदेवाने वरदान देऊन टाकले. तथास्तु म्हणाले, तथास्तु म्हणाले आणि या आशीर्वादाच्या बळावर त्यांनी तिन्ही लोकांवर राज्य केले. असे म्हणतात की पाच लाख वर्ष त्यांनी या त्रिलोकामध्ये राज्य होता त्याचा, पाच लाख वर्ष असे पुराणामध्ये नोंदी आहेत.
तो इतका उन्मत्त झाला, इतका उन्मत्त झाला, सर्व देवांना बंदिवासात टाकला. त्रिलोकात राज्य, स्वर्ग, नरक, पाताळ, नरक, मृत्युलोक या सगळ्यावर राज्य त्याचा पसरला. आणि सगळ्यावर राज्य पसरल्यानंतर हाहाकार माजला, सर्व देव बंदिवासात राहिले आणि सूर्याला त्यांनी आव्हान केला. सूर्यसुद्धा त्याच्या दरबारामध्ये आला आणि दरबारामध्ये सेवा करत थांबला. सूर्यदेव थांबल्यानंतर ह्या पृथ्वीची गती थांबली, विश्वाची गती थांबली, सगळीकडे अंधकार माजला, हाहाकार माजला. शेवटी त्रिपुराने त्रिपुरासुराने सूर्याला सांगितलं की तुम्ही तुमचं कार्य चालू ठेवा, तुम्ही तुमचं कार्य चालू ठेवा. चंद्राला सांगितलं तुम्ही तुमचं कार्य चालू ठेवा. सगळे सत्तावीस नक्षत्र, नवग्रह सगळे बंदिवासात होते. एकदा नारद मुनी त्या त्रिपुरासुराच्या दरबारात गेले आणि त्यांची स्तुती केली, त्यांची वाहवा केली. आणि वाहवा केल्यानंतर नारद मुनीचं त्यांनी त्रिपुरासुराने स्वागत केलं आणि अहंकारामध्ये येऊन म्हणाला, पहा सगळ्या त्रिलोकात माझं राज्य, माझ्यापुढे कोणी नाही विश्वामध्ये, या सृष्टीमध्ये कोणीही नाही मला विरोध करणारा. असा तो मोठ्याने हसत होता. हसत असताना नारद मुनीने नारद थोडीशी दोन शब्द सोडले आणि ते म्हणाले की तुम्ही तुमच्या ठिकाणी ठीक आहे, पण तुम्ही ज्यांना ज्यांना जिथे जिथे नेमलेले आहात तिथे तिथे तेच राज्य करतात, तुम्हाला मानत नाहीत. हळूच पुडी सोडली. जशी पुडी सोडली तसं तो विश्वकर्माला बोलवला आणि विश्वकर्माला बोलवून त्रिपुरासूर तीन विमान बनवला, एक नरकात जाणारा, एक स्वर्गात जाणारा आणि एक मृत्यूलोकात येणारा, असा तीन विमान बनवला. आणि तिन्ही विमानाने तो प्रवास करायला लागला जिकडे तिकडे. काही लोकांना, काही राक्षसांना तो काढून टाकला, काही राक्षसांना राज्य दिला, ज्यांनी ज्याची स्तुती केली. हे करत असताना इकडे सर्व देव ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवांना त्यांनी सांगितलं की तुम्ही वरदान दिलाय तर तिन्ही लोकांमध्ये राज्य करतो, आम्ही बंदिवासात आहे आणि देवांचं राज्य कधी येणार, मनुष्य प्राणी सुखात कधी राहणार. अनेक प्रश्न त्यांच्यापुढे टाकल्यानंतर ब्रह्मदेव म्हणाले की माझ्या हातात काय नाही आहे, आपण विष्णू देवतेकडे जाऊया. सर्व देव ब्रह्मदेव विष्णुदेवाकडे गेले आणि विष्णुदेवाकडे जाऊन त्यांना विनंती केली, विनवणी केली आणि विष्णुदेव सुद्धा म्हणाले, ब्रह्मदेवा आपण वरदान दिलेले आहात की कुणाच्याही हाताने मृत्यू येऊ नये, देवाच्या नको, स्त्रीच्या नको, मानवाच्या नको, किन्नर नको, निशाचार नको, कुणाच्या नाही, याला मृत्यू कशी येणार.
मग विष्णुदेव म्हणाले की माझ्या हातात काही नाही आहे आणि मलाही ते शक्य नाही आहे. मग तेव्हा सर्व देवांनी ठरवलं आणि विष्णू देवतांनी ब्रह्मदेवाला आणि सर्व देवांना सांगितले की आपण ज्यांनी ज्याची निर्मिती, जे सृष्टीची निर्मिती ज्यांनी केली, जो निशाचर नाही, जो मानव नाही, जो राक्षस नाही, तो गंधर्व नाही, जो स्त्री नाही, जो पुरुष नाही, असा एकमेव जो रोग नाही, तो एकमेव देवता आहे, तो महादेव आहे. तो त्रिशूलधारी जो देव आहे तो सगळ्यात महान आहे, त्याची उत्पत्ती कुठेही नोंद नाही. अशा देवतेकडे आपण सगळ्यांनी जाऊया असं सांगितल्यानंतर ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र हे सगळे देवता सगळे मिळून महादेवाकडे गेले. महादेवाकडे गेल्यानंतर महादेवांना त्यांनी विनंती केली, सांगितलं त्रिपुरासुर हा असा एक दैत्य आहे, तो जगामध्ये, विश्वामध्ये, तिन्ही लोकांमध्ये तो राज्य करतोय, त्याच्या आपल्या हातात काही राहिलेलं नाही, आम्ही बंदिवासात आहे. तेव्हा महादेव म्हणाले, तो त्रिपुरासुर माझा भक्ती करतो, तो माझा भक्त आहे, मी त्याच्यावर का हल्ला करू, कारण नसता मी का क्रोधात येऊ त्याच्यासाठी. तेव्हा देवानं काहीच बोलता आलं नाही, देव स्तब्ध राहिले. आणि एका सुरामध्ये देवांनी, सगळ्या देवतांनी, सगळ्यांनी महादेवाची स्तुती केली. महादेवाची स्तुती शिवपुराणामध्ये नोंद आहे. महादेवाची स्तुती केल्यानंतर देवाने विचाराधीन म्हणून प्रश्न ठेवला, ठीक आहे, तुम्ही तुमच्या ठिकाणी जा, पाहू. एवढेच ते म्हणाले. सर्व देवता निघून गेले आणि सर्व देवता निघून गेल्यानंतर नारद मुनी नारद मुनी अजून परत तो त्रिपुरासुराकडे गेला आणि त्रि त्रिपुरासुरांना त्याने सांगितलं की जगामध्ये सगळ्यात महान तूच आहेस, तुझ्यापेक्षा श्रेष्ठ कुणी नाही. तेव्हा त्रिपुरासुर अहंकारात आला परत. तो म्हणाला, विश्वामध्ये कुणीच नाही आहे, सृष्टीमध्ये कुणीच नाही आहे माझ्यापेक्षा श्रेष्ठ. तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, जे कैलास पर्वत आहे तर कैलासावर कैलासेश्वर राहतो महादेव त्रिशूलधारी, तो त्याच्या वैभवापुढे आपलं वैभव शून्य आहे, कसपटा एवढा सुद्धा नाही आपलं वैभव. एवढंच पुडी सोडली आणि नारद मुनी निघून गेले. तो क्रोधामध्ये आला. त्रिपुरासुर विचार करायला लागला की सगळ्यात माझं राज्य असताना, तिकडं पहा तिकडं माझं राज्य असताना माझ्यापेक्षा मोठा श्रेष्ठ असं वैभवशाली असं गौरव असं महान असं कोण आहे?
माझ्या राज्यापुढे कोणाचं राज्य मोठं नाही आहे हे पाहतो. म्हणून तो सगळ्या सैनिकांना गोळा केला, राक्षसांना गोळा केला आणि राक्षस एकत्र केला आणि एकत्र करून तो कैलासावर स्वारी केला. कैलासावर स्वारी केला आणि कैलासावर स्वारी केल्यानंतर युद्ध महाभयंकर घनघोर युद्ध चालू झाला की ज्यांची तो भक्ती करत होता त्यांच्याशी युद्ध करायला लागला अहंकारामध्ये येऊन. घनघोर असं युद्ध युद्ध चालू झाला. तो घनघोर असं युद्ध, तो तीन दिवस युद्ध चालला. तो दिवस तो आजचा दिवस, उद्याचा आणि परवा दिवशीचा, शनिवार, रविवार आणि सोमवार. सोमवारी सोमवती पौर्णिमा आहे. त्या दिवसापर्यंत युद्ध चालू राहिलं. इकडे सर्व देवता, शंकराचे मंदिर, महादेवाचे जिथे जिथे स्थान असतील तिथे तिथे त्यांनी दिवा लावला. दिवा हा शांतीचा प्रतीक आहे, तो क्रोधाला शांत करतो. अशा महान देवतेचं त्यांनी नामस्मरण केला, साधना केली आणि महादेवाने एका बाणामध्ये त्रिपुरासुराचा वध केला. तो वध केल्याचा दिवस आहे तो पौर्णिमा. आणि आता येती पौर्णिमा सोमवती आहे. या पौर्णिमेच्या दिवशी त्याचं ते त्रिपुरासुराचा वध झाला आणि तिन्ही लोकातलं दैत्यांचं राज्य संपलं आणि देवांचं राज्य आलं आणि देवांचं राज्य आलं आणि तुम्ही आम्ही सुखी झालो. म्हणून त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा, याचा अर्थ शंकराला शांत करण्यासाठी महाकाल शिवाचा अवतार त्यांनी घेतला आणि वध केला, म्हणून त्या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. दिवा हा शांतीचा प्रतीक आहे. शांतीनेच विश्वाला शांती मिळते. म्हणून आपण सुद्धा आपल्या मनातला त्रिपुरासूर घालवायचा असेल, आपल्या मनामध्ये आपल्या हृदयामध्ये त्रिपुरासूर लपून बसलेला आहे, तो सुद्धा आपल्याशी युद्ध करत आहे. तो आपल्याला शांती मिळवून देत नाही, समाधान मिळवून देत नाही, सुखात नांदू देत नाही. त्याचे सगळे भावबंद आपल्या हृदयामध्ये आपल्या स्थानी ते विराजमान आहेत. मत्सर असेल, द्वेष असेल, अहंकार असेल, गर्व असेल, हे त्याचं सैनिक आहे सगळं. त्रिपुरासूर अहंकार आहे. याला मूठमाती द्यायचा असेल तर आपण सुद्धा संकल्प करा. संकल्प करण्याची वेळ आली. आपल्याला सुद्धा संकल्प केला पाहिजे. आणि असलेल्या शेजारच्या महादेवाच्या मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये आपण त्रि पौर्णिमेच्या दिवशी जायचं संध्याकाळी, दीपोत्सव साजरा करायचा. आणि दीपोत्सवाच्या ज्योतीच्या रूपाने, जो ज्योती म्हणजे अग्नी आहे, अग्नी म्हणजे परमेश्वराचं मुख आहे, त्या मुखामध्ये अहंकाराला समर्पित करायचं, क्रोधाला समर्पित करायचं, सगळ्या दुष्ट भावनेला समर्पित करायचं, जाळून टाकायचं आणि त्या दिवशीपासून आपण सुद्धा महादेवासारखं वागायचं. लक्षात ठेवा, महादेवासारखं वागण्याचा आपण प्रयत्न केलात तर आपण सुद्धा सृष्टीचं उत्पत्ती करू शकतो, त्याचं पालन करू शकतो, त्याचं लय करू शकतो. एवढं सामर्थ्य तुम्हामध्ये आहे. हे म्हणजे विश्व आहे. आपलं शरीर म्हणजे संपूर्ण शरीर जर विचार केला तर ब्रह्मांड आहे. यामध्ये काय निर्माण करू शकत नाही आणि काय संपू शकत नाही मला सांगा. चांगलं निर्माण करा आणि वाईट संपवून टाका. एक क्षणभर तुम्ही असा विचार करा, एक क्षणभर आपल्या शरीरातून आपण बाहेर या, ध्यानस्थ बसा, ध्यानस्थ बसा आणि आपल्या शरीरातून आपण बाहेर या आणि आपल्या शरीराकडे निरीक्षण करा. आपणच आपला आत्मा बाहेर काढा आणि आपल्या शरीराकडे निरीक्षण करा. आणि आपल्या शरीराकडे निरीक्षण केलं की आपण शरीराकडे पाहून प्रत्येक पार्ट आहेत ना शरीराचे, त्याच्यावर नजर टाका. आपण आजपर्यंत किती चुका केल्यात, आपण या वाणीतनं किती वेळा खोटे बोललो, या नजरेतनं किती वेळा वाईट पाहिलं, या मनामध्ये दडलेला अहंकार, जाळ्या ज्या आहेत धुराळा, मनातलं धुराळा भक्तीच्या नावाच्या खराट्याने साफ करा आणि आपल्या ह्या मंदिराला सुरक्षित ठेवा. हे मंदिराला सुरक्षित ठेवला, त्यामध्ये असणारा आत्मा हा परमात्मा आहे आणि हाच शिव आहे आणि हाच महादेव आहे. याला स्थिर करायचं असेल आपल्या हृदयामध्ये, त्याला स्थावर करायचं असेल, त्याला स्थिर बसवायचं असेल तर आपल्या हृदयाच्या त्याच्या भोवती कानाकोपऱ्यात दडलेल्या अहंकाराला, क्रोधाला, मत्सराला धुराळा बुडवलं पाहिजे, साफ केला पाहिजे, ह्या जाळ्या काढलं पाहिजे. जाळ्या काढण्याचं एकमेव माध्यम आहे की त्या दिवशी संकल्प करा, दीपोत्सव करा आणि दिव्यानेच विश्वाला शांती मिळते आणि शांतीनेच विश्वाला शांती मिळते. बोला.